नमस्कार, सध्या आपण आहोत केशवराज बाबासाहेब महाराज यांच्या यात्रेमध्ये. यात्रेमध्ये आम्हाला एक छोटू भेटला आणि ज्यावेळेस त्याच्याकडे बघितलं तर असं वाटलं की त्याच्याकडनं काहीतरी खरेदी करावं आणि म्हणून आम्ही त्याला, इसको क्या बोलते इसको?
ये कांडी.
कांडी. तर आपण ज्याला बुडी के बाल म्हणतो, तर त्यांनी त्याला कॅन्डी कॅन्डी म्हणतात, तर ते त्यांच्याकडनं खरेदी केलं आणि थोडंसं त्याच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा हाच की जे मुलं आहेत ना, शाळेमध्ये शिकतायत, कॉलेजमध्ये शिकतायत, कॉलेजमध्ये शिकणारे मुलं असतील किंवा मुली असतील, जे तुमच्या मायबापाकडे हट्ट करताना ते हट्ट केल्यानंतर कधी कधी मायबापाकडनं ते हट्ट पूर्ण होत नाहीत. तर ते हट्ट पूर्ण न झाल्यानंतर तुमची जी मानसिकता होते ना की माझ्या पप्पाने मला हे दिलं नाही, माझ्या आईने मला हे दिलं नाही किंवा त्याला हे भेटलं परंतु माझ्या वडिलांनी मला ते घेऊन दिलं नाही, नवीन बाईक घेऊन दिली नाही, नवीन बॅग घेऊन दिली नाही किंवा आणखीन एखादी गोष्टीची तुम्ही डिमांड केली परंतु तुम्ही घेऊन दिलं नाही, त्यावेळेस जे नाराज होतात ना, त्यावेळेस हे चित्र या ठिकाणी आपल्या डोळ्यासमोर थोडंसं ठेवण्याचा प्रयत्न करा. छोटू, तेरा नाम क्या है?
छोटू.
कहाँ से आया तू?
यूपी.
यूपी वरनं आलेला है. कितने दिनों से आया इस ये मेले में ये?
ये 4 दिन.
4 दिन हो गए.
छः छः.
और तेरे मम्मी पापा कहाँ रहते?
यूपी.
यूपी में रहते. और अभी कितने महाराष्ट्र में आके कितने दिन हो गए?
ये 6 महीना.
6 महीना हो गया. तेरे को अभी स्कूल कब तक किया, कौन से क्लास तक स्कूल किया तूने?
पाँच.
पांचवी क्लास क्लास तक और उसके बाद अभी ये कर रहा है. कितना आता महीना तेरे को?
5 महीना.
नहीं नहीं, कितना आता पेमेंट?
6,000.
6,000. राहने का में सब उनकी तरफ, बरोबर आहे ना? तर आपण पाहिलं असेल, हा छोटू आहे, म्हणजे कमी वयामध्ये घरची आणि तरी मम्मी पप्पा गाव तरफ राहते. हा उत्तर प्रदेशमधनं आलेला आहे आणि त्याच्या आईवडील गावाकडे राहतात. घरची आर्थिक परिस्थिती तेवढी चांगली नाहीये की त्यांनी शिक्षण घेऊ शकतं. तर मला हे सांगायचं या व्हिडिओच्या माध्यमातून, आपण पाहिलं असेल की त्याला एक छोट्या वयामध्ये सुद्धा या ठिकाणी काम करावं लागतंय. तर तुम्ही स्वतःला जेव्हा आपले आईवडील आपल्याला काही घेऊन देऊ शकत नाही, तर त्यावेळेस आपण स्वतःला नशीबवान समजा की आपले आईवडील आपल्याला शिक्षण देत आहेत, कोचिंग क्लासेस लावलेले आहेत, आपल्याला जाण्यासाठी सायकल आहे, जाण्यासाठी काहीला मोटरसायकल असतील, काहीला स्कूटी असतील. मला हे सांगायचं, या लेकराला बघा ना, एवढा निरागस लेकरू आहे. मायबापापासनं, उत्तर प्रदेश कुठे राहिलं, त्या उत्तर प्रदेशपासून मायबापापासून वेगळं राहावं लागतंय आणि या ठिकाणी स्वतः काम करावं लागतंय, विक्री करावी लागते. त्याच्यापेक्षा आपण तर खूप नशीबवान आहोत. हा व्हिडिओ बनवण्याचं कारणच ते की जे मुलं नाही का मायबापाला हट्ट करतात आणि या यंग जनरेशनला, जे आता सध्या आठवीपासून 12वीपर्यंत, ग्रॅज्युएशनपर्यंतचे जे विद्यार्थी आहेत ना, त्यांना सांगायचं खास करून, तुमच्यामध्ये खूप मोठा जिद्दीपणा आहे. तुमच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजेच. हा जो तुमच्यामधला जे तुमच्यामध्ये काय म्हणता येईल, ही वृत्ती जी आहे, ती वृत्ती कुठंतरी या ठिकाणी कमी करावं लागेल आणि असं चित्र कुठंतरी आपल्याला या ठिकाणी पाहावं लागेल की बाबा, असेही काही मुलं आहेत की ज्यांना आईवडिलांपासून दूर राहावं लागते, स्वतः काम करावं लागतात, कष्ट करावं लागतात आणि त्याच्यानंतर या ठिकाणी त्यांचं जीवन जगत असतं. मला सांगा, जिथं तुम्ही तुमच्या आईवडिलांकडनं खर्च करता शिक्षणासाठी किंवा अन्य कोणत्या हट्टासाठी, तिथं हे लेकरू स्वतः या ठिकाणी मेहनत करत आहे आणि त्याच्या आईवडिलांना या ठिकाणी पैसे पाठवत आहे. तो घर पे भी पैसे तेरे तुम्हारे पास देते क्या घर के पास, घर वालों के पास देते?
घर के पास.
पहा, म्हणजे त्याचे जे पैसे आहेत त्याच्या स्वतःच्या मेहनतीचे, त्याच्या आईवडिलांना जे गावाकडे राहतात त्यांच्याकडे या ठिकाणी पुरवले जातात. मग आपला विचार आपण करा की बाबा, आपले आईवडील तर आपल्याला प्रत्येक गोष्ट देत आहेत. असं एखाद्या वेळेस होतं, 10 गोष्टी जर डिमांड केल्या तर त्यातल्या 9 गोष्टी तुम्हाला भेटतात, पण एखादी गोष्ट भेटत नाही, तर त्यावेळेस सुद्धा या ठिकाणी आपल्याला वाटतं किंवा माझे आई वडील मला माझ्यासाठी एवढी सुद्धा छोटी गोष्ट करू शकत नाहीत. तर त्या विद्यार्थ्यांसाठी, त्या मुलांसाठी या ठिकाणी हा खास करून व्हिडिओ आहे की बाबांनो, ह्या लेकराकडे पहा. हे लेकरू या ठिकाणी आईवडिलांपासून दूर राहत आहे आणि स्वतः कष्ट करतायत. त्यापेक्षा आपण खूप नशिबान आहोत. त्यासाठी आपण स्वतः अभ्यास केला पाहिजे आणि जीवनामध्ये आपल्या आईवडिलांची जी स्वप्न आहेत ती आपल्या आईवडिलांची स्वप्न या ठिकाणी निश्चितच पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण की आपले आईवडील रात्रंदिवस जे मेहनत करतायत ते कशासाठी करतायत? किंवा माझ्या लेकरांना मोठं व्हावं, आज जे मला कष्ट करावे लागतायत ते कष्ट माझ्या लेकराच्या वाट्याला येऊ नयेत, हीच भूमिका या ठिकाणी मायबापांची असते. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढाच होता की हा एक ह्या बाळाकडे पहा आणि आपल्या परिस्थितीचं कंपॅरिझन करा आणि त्यानंतर ठरवा की आपण सुखी आहोत का हा विद्यार्थी या ठिकाणी, हा जो छोटू आहे हा खुश आहे. निश्चितच तो तो आपल्याला खुश असताना दिसतोय, त्याच्या चेहऱ्यावरती हसू आहे, परंतु त्याच्या मागचं जे स्ट्रगल आहे ते मात्र या ठिकाणी खूप मोठं आहे. छोटू, त्याला खूप खूप धन्यवाद की तूने हा त्याचा खूप मनापासून धन्यवाद व्यक्त. त्याला एवढी तर भाषा सुद्धा समजत नाहीये, त्याला असं अंदाजे थोडंफार हिंदी त्याला कळतं. त्याचं पण आपण मनापासून धन्यवाद व्यक्त करूयात की त्याने आपल्याला व्हिडिओसाठी तयार झाले. तुर्तासा थांबतो, धन्यवाद.